नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, कधी कधी जखम टाके घालावी एवढी मोठी असते आणि लोक सॉरी म्हणून फक्त पट्टी लावून जातात. जो सूर्य मला उन्हाळ्यात नकोसं वाटतो तोच सूर्य मला हिवाळ्यामध्ये किती हवा हवासा वाटतो. तसेच माणूस देखील सुखामध्ये जवळच्या नात्यांना विसरतो, पण दुःखाच्या क्षणी तीच नाती हवी हवीशी वाटतात. कुठलंही नातं टिकवण्यासाठी त्या नात्यात एकमेकांच्या चुका एकांतात सांगाव्यात आणि कौतुक चार चौघात करावं. नातं टिकतच नाही तर अजून फुलतं. या जगातील सर्वात दुर्मिळ गोष्ट म्हणजे आपल्याला समजून घेणारं माणूस. जी माणसे तुमच्याबद्दल सुखी नसतील ती माणसे कदाचित स्वतःबद्दल देखील सुखी नसतील. जर इतरांचं दुःख बघून तुम्हाला सुद्धा दुःख होत असेल तर समजा तुमच्यातही अजून माणूसपण शिल्लक आहे. जर तुम्हाला खऱ्या मनुष्याची पारख करायची असेल तर तो आपल्यापेक्षा कमी दर्जाच्या व्यक्तीला कशा प्रकारे लेखतो हे बघा. आयुष्यात भावनेपेक्षा कर्तव्य मोठे असते. पैसा मिळाल्यावर माणसाचा स्वभाव बदलतो असे नाही, तो आधी असतो त्यात अजून भर पडते. जर चांगला असेल तर चांगुलपणात आणि वाईट असेल तर वाईटपणात मदत करण्यासाठी कारणाची गरज नसते. प्रत्येक नात्याला कठीण काळातून जावे लागते आणि खरी नातीच त्या काळातून यशस्वीपणे बाहेर पडतात. आजकाल नाती मिळणे व टिकून राहणे हे पण अतिशय दुर्मिळ आहे. पोळ म्हणजे काय ते जीव लावल्याशिवाय कळत नाही. पिंजऱ्यात असलेल्या पक्ष्यांची कोण आठवण काढतं? आठवण त्यांचीच येते जे सोडून गेलेत. कुणास दुखावू नये उगाच गंमत म्हणून बरंच काही गमावावं लागतं किंमत म्हणून. माफी मागितल्यामुळे तुम्ही चुकीचे होता आणि दुसरी व्यक्ती बरोबर होती हे कधीही सिद्ध होत नाही. माफीचा खरा अर्थ तुमचं नातं टिकवण्याची लायकी त्या दुसऱ्या व्यक्तीपेक्षा तुमच्याकडे जास्त असते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.